रामकृष्ण हरी. वटपौर्णिमेचं मी मी एवढंच सांगणार की घरामध्ये सुख शांतता लाभणे ही आपली वटपौर्णिमा. नवऱ्याने सुखाने बोलणे ही आपली वटपौर्णिमा. नवऱ्याचं जे व्यसन असेल, दारूचं असो, गुटख्याचं असो, तंबाखूचं असो, ते आजपासून सोडून देणं ही वटपौर्णिमा. हातभर भाकरीची आशा नाही, चतकोर भाकर सुखाची असावी ही वटपौर्णिमा. दोन शब्द गोड बोलावे ही वटपौर्णिमा. याला ही खरी वटपौर्णिमा आहे. धागा सात वेळेस गुंडाळून, दहा वेळेस गुंडाळून, हजारदा गुंडाळून वटपौर्णिमा तशी साजरी नाही होत. घरामध्ये जेव्हा सुख शांतता लाभली ना, ही वटपौर्णिमा आहे. तर माझ्या दादांना मी एकच सांगेन की काही व्यसन असेल तर ताईंना वचन देऊन ते व्यसन आजपासून सोडून द्या. कारण व्यसनच्या आधारी खूप पैसा जातो. तुम्ही खूप कष्टाने पैसा कमवतात आणि व्यसनमध्ये जर आपण पैसा घालून दिला ना तर महिनाभर नाही पुरत होते. त्या पैशांनी मुलांना काहीतरी खाऊ आणा ना. आणि कधीतरी असं वाटलं तर आमच्या वहिनींना, म्हणजे माझ्या दादांना, आमच्या वहिनींना एक सुंदर साडी आणा. स्त्रियांच्या काय अपेक्षा असतात? जास्त नसतात अपेक्षा, फक्त ते सुख शोधण्यात असतात. आणि असे काही सण आले ना तर ते मिस्टरांकडून त्यांना अपेक्षा असते की मला एक साडी का असेना आणायची, सरप्राईज द्यायची. ही वटपौर्णिमा. रामकृष्ण हरी.